मनीषा, आपल्याला त्या प्लॅटफॉर्मवर जावं लागते, चल लवकर. बापरे आई, मस्त सासू सुना जेवण करून राहिल्या आणि माझ्या बायकोले कुठे सोडलं आई?
पप्पू, त्या बायकोले पहिले आवाज देऊन राहिली मी, विचारून पाय सुलोचनाले. मनीषा व मनीषा व मनीषा एक नाही करत ना दोन नाही करत. आई, मनीषा घरात अशीन तरच आवाज देईन ना तुम्हाला. मी सांगून राहिली तुम्हाला, तुम्हाला खोटं वाटून राहिलं. मी पाहिलं ना लपून लपून जाताना, पण मला शंकर आवाज दिला म्हणून. सुलोचना कुठे गेली अशीन, जाऊ दे ना. वाढ पप्पूले बी ताट वाढ, चल आपण सोबत जेवण करू सगळेजण. शंकरने दिला काय डब्बा? नाही, घरी येतो म्हणत. बसा तुम्ही पप्पू, बसा. बायको असून मला करावं लागते सगळं. वाढ ना माय आता, नाही त्याचं भले त्याच्या पुढे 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 करतं. आता त्याची बायको घरी नाही तर भाव खाऊन राहिली तू. बस रे पप्पू.
वहिनी, तुम्ही म्हणता लपून गेली, कुठे गेली लपून मनीषा?
मला निमित्त काय आहे तर पाहत बसा तुमचं नाटक तुम्ही. सांगा आता, हा संदीप कुठे गेला मनीषाला घेऊन आणि कुठे नाही? माझा जीव धगधग करून राहिला. मनीषाची आई काही बरी नाही, तिकडे गेला काय माहित लग्न करून घेते की काय करून घेते तर. चल उडत उडत पाहतो माहिती आहे काय कोणाले. शांताबाईच्या घराकडे मारतो चक्कर. शांताराम मामा, टरबूज पेरले काय वावरात?
अरे नाही रे शंकर, शेजाऱ्याला मागितलं, एक कापून खाऊ दे म्हटलं पहिले, मग पाहतो ते वावर घ्यायचं. वावर घे म्हणते बा, टरबूजी का म्हणते तुम्ही? शंकर, पुरीन काय घ्यायले?
शांताराम मामा पाय ना मग अशीन तर दोघं मिळून घेऊन घेऊ. जरा तुम्ही काय या वयान बी विकता.
मी आवरे शंकर.
ते बाय हे जगन भाऊ बी आहेत, पा खाऊन पा पहिले आणि भाव करून घे, मी या तुम्हाला सोबती.
ठीक आहे शंकर, पाहतो लेकाचं, नाही तर शांती मला पैसे देत नाही. मस्त दुकान मांडतो टरबुजायचं, 2 रुपयानं कमी इकलं, गर्दीच गर्दी होते.
मला अंदाज आहे मनीषा कुठे ना कुठे गेलीस, नाही तर इतक्या वेळेपर्यंत ते कधीच बाहेर नाही राहत. आणि कोणाच्या घरी गेली ना पहिले सांगून देते.
वहिनी आली नाही का मनीषा अजून?
पाय ना, तुम्हाला तर भल्ला विश्वास आहे मनीषावर. उळउळ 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 करत जा, मै बायको मै बायको. डोक्षावर घेऊन नाचू की गावात घेऊन फिरू, मला नका सांगू आता. मी पहिलेच म्हणू मनीषा हे चांगली नाही आहे म्हणून. घ्या ना टोली आता.
कुठे गेली मनीषा काही समजून नाही राहिलं.
शेवटी पप्प्या या लागीन वहिनीजवळच. हं बरी गेली पाय ना, घुसघुस घुसघुस करे माझ्यात. मला तर लय खुशी झाली, पण दाखवा नाही लागत.
मनीषा कुठे गेली मनीषा?
दे दे पप्पू, सगळ्या घरांनी मनीषा मनीषा करत राह, पण मनीषा घरातच नाही आहे, मला 100% माहीत आहे.
नाही नाही साहेब, मला 3-4 दिवसाची सुट्टी पाहिजे. अरे बापरे, सुट्टी खायला पाहिजे राजाजीले. राजाजी, काय झालं राजाजी, बरं नाही आहे काय? 3-4 दिवसाची सुट्टी काढून राहिली तुम्ही. सविता, तू कधी आली? पा, तुम्ही फोनवर बोलून राहिले होते, 3-4 दिवसाची सुट्टी पाहून एकदम थबकली मी. काय झाली पाहिजे एवढ्या दिवसाची सुट्टी तुम्हाला? तुला सांगतो सविता, मी आता खोटं बोलणार नाही आहे. शेवटी आता राणी लग्न करून राहिली, राणीचं लग्न आहे म्हणून मी 3-4 दिवसाची सुट्टी काढून राहिलो. राणीचं लग्न, तुमची सुट्टी, तुम्हाला तिच्या लग्नात अंदन दिलं काय? झाला ते सासरी. हा, काय झाली सुट्टी काढते तुम्हाला? नर्द नवरीची सेवा करायसाठी? सविता, तू आता बोलू नको. आता राणीनं लग्न केलं, आता माया मनासारखं करू दे तू. आता 2-3 दिवस मी सुट्टी काढणारच आहे, 4 दिवस. अवघड आहे. काढा काढा, पत्रा उचलणं, भांडे घासणं, राणीच्या मागं मागं करणं, कपडे घालून देणं, साडी घालून देणं, सगळं करता तुम्ही. हा, सुट्टी काढा, सुट्टी काढा. त्या नवरदेवाचे बूट पुसपास करणं. सविता कुठे गेली सविता? या ना इकडे, इथंच आहो मी तुमच्या पोरापाशी. या या. काय झालं सविता? तुमच्या पोराला विचार ना, सुट्टी काढून राहिले म्हणता 4-5 दिवसाची. सविता, खोटी बोलू नको तू. 5 दिवस म्हटलं नाही मी, 3-4 दिवस म्हटलं. सांगतो मी आईला सांगतो, भेव नाही मला कोणाचा. आई, तुला माहिती आहे ना राणीचं लग्न आहे म्हणून मी 3-4 दिवस सुट्टी काढलो राणीच्या लग्नांनी, म्हणून मी ऑफिसमध्ये फोन केला आणि सविता मागा लागली. सविता, काढू दे ना मग, काढू दे. आणि तू बी सुट्टी काढ, मस्त दोघं नवरा बायको एन्जॉय करा. सविता, तू म्हणतो का नाही रोज रोज ड्युटीवर जाणं जीवावर येते, तू बी सुट्टी काढ, जा मस्त दोघं नवरा बायको जा, लेकराला बी घेऊन जा. हो आई, बरोबर आहे तुमचं. आई, मग तर मस्त खरेदी करायला लागेल मला आता साडीची. चला चला राजाजी, तुमचा पगार झाला ना, चला आपण साडीची खरेदी करू. येतो येतो मी. पाय सविता कसा पयाला येतो येतो म्हणून. तुला सांगतो, अशा माणसाले बरोबर घुमा लागते सविता, तोंड तोंड नाही या लागत, लक्ष ठेवा लागते बरोबर. शांती, हे घे शांती. काय आणलं बापा? हे घे, हे घे तर घे ना लवकर, तर दोन गोष्टी करशील काय? भारी होऊन आला ना किती. आली आली. शांतीला मागून पाहतो पैसे दे म्हणतो, टरबुजाचा धंदा करतो मी.
माय रे चिंत्याचे बाबा, बापा बापा बापा, महिना झाला तुम्हाला सांगून, आज आणलं चिंत्याचे बाबा तुम्ही माझ्या आवडीचं टरबूज. घे, मला सगळ्याचीच काळजी आहे, फक्त मलाच काळजी करत नाही कोणी. घे ना घे ना, हात तुटल्यावर घेशील काय? द्या द्या चिंत्याचे बाबा. चला चिंत्याचे बाबा, आताच कापतो मी. तुम्हाला माहित आहे मला टरबूज पाहिले का राहावं जात नाही म्हणून. शांते, एक ऐक पहिले तू. आपल्या वावरा शेजारी तो इकून राहिला सगळं सगळं वावर. मले म्हणे शांताराम भाऊ मस्त धंदा करा म्हणे, टरबूज घेऊन जा म्हणे आपले. सांग शांते, आणू का एखादी गाडी? चिंत्याचे बाबा इका ना मग, आणा एक गाडी आणि इका, कसे पैसे होतात आता. नाही तरी बायपणाची पोरगी आहे घरांदी, किती पैसा असला तर कमीच पडते. शांते, हाव म्हणतो त्याले मग मी. हा हा चिंत्याचे बाबा, जा म्हणा हाव म्हणा आणि घेऊन घ्या आणि इकून टाका. जमलं. शांतीला आताच म्हणत नाही पैशाचं मी, हाव म्हटल्यावर मग तो पैशाचं. मला माहित आहे ना शांतीपाशी पैसा आहेच. बरी ना सवय पडते माणसाले, घरांनी टेन्शन नाही राहत. नाही तर किट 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 आपण टरबूज विकतील, त्याच्यातलेच पैसे टरबूजाचे देऊन देतील. शेजारीच आहे तो, राहते 2-4 दिवस. ओवी ओजस, हे बाई ना आप्पाजीनं काय आणलं? टरबूज. आली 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 आली, थांब थांब.